आधी पंढरीची वारी, नंतर जरांगेंची स्वारी. गेली 700-800 वर्षापासून अखंड अविरत कधीही न चुकलेली पंढरीची वारी यंदाही दणक्यातच वाजत गाजत चालली आहे. त्याबरोबर वारकरी, टाळकरी, संत महंतांचा महासागर लोटला आहे. पाऊस पाणी भरपूर झाल्याने बळीराजा सुखावला. त्यामुळे यंदा वारकरी मोठ्या संख्येने विठुरायाच्या भेटीला पंढरीला निघाले आहेत. या वारीनंतर म्हणजेच 29 ऑगस्टला मनोजदादा जरांगे पुन्हा एकदा जालना ते मुंबई अशी मोहीम फत्ते करणार आहे. मागील खेपेस नवी मुंबईत त्यांना अपशकून केला गेला, पण आता त्यांनी आपल्या मावळ्यांसह जीवाची मुंबई करण्याचा चंग बांधला आहे. आरक्षणावर राजमुद्रा घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही, एक वर्षभर मुंबईमध्ये राहण्याचे ठरले तरी मागे हटायचे नाही, हा मनोज जरांगे यांनी एल्गार केला आहे. खरे तर आरक्षणामुळे ढ वर्गातील मुले डॉक्टर होऊ लागले व 90%च्या पुढे मार्क मिळवणारे वडे तळत आहेत. पण शासन निर्णय आहेच तर मराठ्यांना आरक्षण का नको, याचे उत्तर कोणाला जवळच नाही. आता गवई साहेबांनी कोर्टाची बाजी थांबवून आरक्षणावर तोडगा काढायला हवा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.